लाडक्या बहिणींसाठी सरकारचा धडाकेबाज निर्णय. मेच्या हप्त्याला उशीर झाल्यामुळे आता मे आणि जूनचे दोन्ही हप्ते एकत्र मिळणार. तारीख फायनल, नवीन वेळापत्रक जाहीर. 4 दिवसामध्ये दररोज 8 जिल्ह्यामध्ये पैशांचं वाटप होणार. 4 आदिती तटकरे यांनी माहिती दिली.
आज दोन्ही हप्ते एकत्रित
सगळ्या लाडक्या बहिणी खुश होत आहेत आज.
जो एकत्रित हप्ता आहे 3000 इतक्या सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारणपणे 2 कोटी 52 लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही ती डीबीटीच्या माध्यमातून आम्ही वितरित.
बहिणींच्या खात्यात 2 हप्ते एकत्र द्यायचे असल्यामुळे आता वाटप 4 नव्या नियमानुसार होणार आहे, ज्यामुळे आता सर्व बहिणींना हप्ता मिळणार नाही. पहिल्यांदाच लाडक्या बहिणींच्या 3 याद्या तयार करण्यात आल्या आहेत. पहिल्या यादीत जर नाव असेल तर त्या महिलांना 3000 रुपये मिळणार आहे. दुसऱ्या यादीत जर नाव गेलं तर 1500 रुपये मिळणार, तर तिसऱ्या यादीत जर नाव असेल तर फक्त 500 रुपये मिळणार. आणि ज्या बहिणींचं कोणत्याच यादीमध्ये नाव जाणार नाही त्या बहिणी अपात्र होऊन त्यांना 0 रुपये.
लाडकी बहीण योजनेतल्या अपात्र महिलांची अनेक प्रकरणं समोर येत आहेत आणि या योजनेमध्ये अनेक चुका झाल्या आहेत. सरसकट सर्वांना लाभ देणं चुकीचं होतं.
लाडकी बहिणीच्या निकषात नसलेल्या काही लोकांनी अर्ज करून त्या काळामध्ये याचा लाभ घेतलेला आहे माहिती असल्यामुळेच आम्ही सातत्याने या संदर्भात काही चौकशी करतो आहोत. त्यातनं जे जे लोक अशा प्रकारे आम्हाला सापडतात त्यांना आम्ही कमी करतो आहोत.
मिळणार आहे. 11वा आणि 12व्या हप्त्याचं वाटप एकत्रित होत असल्यामुळे नवीन 4 नियमानुसार होणार आहे. ज्या बहिणी हे 4 नियम पाळतील त्यांनाच पैसे मिळतील. त्यामुळे हे 4 नियम अर्जंट पाहून घ्या. आता कोणत्या कोणत्या तारखांना कोणत्या कोणत्या महिलांना किती पैसे मिळणार आहे याचं सविस्तर वेळापत्रक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, कारण की 3 याद्या सरकारने बँकेकडे पाठवलेल्या आहे. आता त्यानुसार तुम्हाला कोणत्याही क्षणी पैसे जमा होण्याचा मेसेज येणार आहे. यासोबत आणखी एक आनंदाची बातमी की आता लाडकी बहीण योजनेच्या वर्धापन दिनानिमित्त आणि वटपौर्णिमा आहे 10 जूनला, त्यानिमित्त सरकार बहिणीला 5 गिफ्ट देणार आहे. यातलं पहिलं गिफ्ट असणार आहे पहा साडी. सरकारने वटपौर्णिमा निमित्त साडी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. एक रेशन एक साडी योजना ही योजना जुनी आहे, तर या योजनेअंतर्गत अंत्योदय रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला रेशन दुकानामध्ये साडी मिळणार आहे. याचं वाटप जवळपास मार्च पासूनच सुरू झालेलं आहे. तुम्ही तुमच्या रेशन दुकानामध्ये याची चौकशी करा, याचं कशा पद्धतीची साडी मिळणार आहे याची यादी पुढे देणार आहे. कोणत्या जिल्ह्यात कोणत्या महिलांना साडी मिळणार आहे, 24 लाख महिलांना साडी देण्याचं सरकारचं त्या ठिकाणी नियोजन आहे. दुसरं गिफ्ट आहे पहा शिलाई मशीन. शिलाई मशीन जे आहे, ज्या महिला गरजू आहेत त्यांना स्वतःचा व्यवसाय करायचा, त्यांना शिलाई मशीन घेण्यासाठी सरकार 15,000 रुपयापर्यंतची मदत करणार आहे. आता ही योजना काही जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत आहे का याची यादी पुढे दाखवणार. तिसरं गिफ्ट आहे 2 हप्ते देणार आहे. पहा सरकार आता मेचा हप्ता आणि जूनचा हप्ता देणार आहे. आता पहा 11वा आणि 12वा हप्ता कशा पद्धतीने मिळणार आहे तुम्हाला आठवतंय का? मार्चमध्ये महिला दिनानिमित्त फेब्रुवारीचा हप्ता मिळाला नव्हता म्हणून फेब्रुवारी आणि मार्चचे दोन्ही हप्ते दिले होते. आता तसंच रिपीट होणार आहे. सोबत तुम्हाला आठवतंय का भाऊबीजेच्या निमित्ताने आधीच सरकारने 2 हप्ते दिले आणि त्याचप्रमाणे रक्षाबंधनानिमित्त 2 हप्ते दिले होते. आता त्याच धर्तीवर 10 जूनला जी वटपौर्णिमा आहे, तर वटपौर्णिमाच्या त्या ठिकाणी पूर्वसंध्येला त्याआधीच लाडक्या बहिणींच्या खात्यात जे आहे ते पैसे मिळून जाणार आहे, असं सरकारचं नियोजन आहे. तिचं वेळापत्रक पुढे सांगतो. तुमच्या जिल्ह्याचा नंबर कधी लागणार, कोणत्या यादीत नाव जाणार. चौथं गिफ्ट आहे पहा, घरकुलासाठी 2 लाख रुपये. बहिणीला आता घरकुलासाठी 2 लाख रुपये मिळणार आहे. ज्या बहिणींचं कच्चं घर आहे किंवा ज्या बहिणीला घरच नाही त्यांना घरकुलासाठी अर्ज करण्याची मुदत त्या ठिकाणी देण्यात आली आहे आणि ते घरासाठी 2 लाख रुपये देण्यात येणार आहे. पाचवा आणि शेवटचं गिफ्ट आहे पहा, गॅसचे 830 रुपये गॅसचे पैसे आता बहिणीला मिळणार आहे. 5 गिफ्ट आणि हे जे आहेत हे कोणत्या तारखेला 2 हप्ते मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येणार आहे, कोणत्या 4 नियमानुसार वाटप होणार आहे, हे लक्षपूर्वक आता समजून घ्यायचं आहे. पहा, उशीर झालाय पण सरकारने डबल गिफ्ट देण्याचं बहिणीला ठरवलेलं आहे, ज्याची माहिती आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विटरवरून देखील दिलेली आहे. वाटपामुळे आता वाटपाला उशीर होणार नाही, पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आता कोणत्या 3 याद्या आहेत, कारण की पहिल्या यादीत काही महिलांचं नाव येणार आहे, त्या यादीमध्ये जर नाव आलं तर 3000 रुपये मिळणार आहे. त्या यादीतल्या महिला खूप लकी असणार आहे, कारण त्याला डायरेक्ट 3000 रुपये. दुसऱ्या यादीत नाव आलं तर त्याला 1500, तिसऱ्या यादीत जर चुकून चुकून नाव आलं तर 500 रुपये, आणि जर कोणत्याच यादीत नाव आलं नाही तर पैसे 100% बंद होऊन जाणार आहे. कारण की काल एक प्रकार घडला आहे ज्यामध्ये 2000-2200 महिलांनी एक घोटाळा केला आहे, त्या घोटाळा उघडकीस आलाय, ज्या महिलांनी जवळपास प्रत्येक महिन्याचे असे 9 महिन्याचे पैसे लाटलेले आहे. त्यानंतर 6 लाख महिलांची कसून पडताळणी सुरू झाली आहे. त्यामुळे 4 नियम लावलेले आहेत. 4 नियमात जर तुम्ही बसले तरच तुम्हाला पैसे मिळणार. आता नियम न पाळणाऱ्या बहिणीला अजिबात पैसे मिळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही 2 मिनिटं स्किप न करता पाहून घ्या, कारण की तारखा जाहीर झाल्यात, वेळापत्रक आलेलं आहे, तारीख फायनल आहे. आता या तारखेत अजिबात बदल होणार नाही, कारण की 10 जूनला वटपौर्णिमेआधीच तुम्हाला पैसे देण्याचं सरकारने ठरवलेलं आहे. वटपौर्णिमा जर बघितलं तर हा खूप महत्त्वाचा सण असतो. आता तुम्ही पूर्वी बघितलं प्रत्येक सणाच्या दिवशी त्या ठिकाणी वाटप होत असतं आणि सरकार नेहमीच ॲडव्हान्स पैसे देत आलेले आहे. त्याचप्रमाणे जर मागच्या महिन्यात जर बघितलं तुम्ही तर एप्रिल महिन्याचा हप्ता देखील 2 मेच्या रोजी त्या ठिकाणी सुरू झालेला होता. आता तुम्ही पाहू शकता सोमवारपासून हे पैसे म्हणजे कोणत्याही क्षणी पैसे येणार आहे, म्हणजे आता काळजी करण्याचं कारण नाही, पण नियमात बसणं गरजेचं आहे. आणि पहिल्यांदा 3 याद्या आलेल्या आहेत बघा. पहिल्या यादीतल्या महिलांना 3000, दुसऱ्या यादीतल्या 1500, तिसऱ्या यादीतल्या 500 रुपये आणि चौथ्या म्हणजे यादी चौथी नाहीच आहे, त्या महिला डायरेक्ट अपात्र करण्याचे आदेश दिले. 5 गिफ्ट आणि 3000 रुपये जर तुम्हाला मिळवायचे असतील तर आता व्हिडिओ फक्त 2 मिनिटं राहिला, तो लक्षपूर्वक पाहायचा. पण 2000 किंवा 2200 महिला ज्या आहेत तर त्यांचा नेमकं काय प्रॉब्लेम झाला, 6 लाख महिला आता का त्यांना रडारवर आलेल्या आहेत, का त्यांचे चेकिंग होणार आहेत, तुमचं नाव त्याच्यात जाऊ नये म्हणून तुम्ही काय करायचं आहे आता हे लक्षात घ्या. आता काय आलं, 2200 महिला अशा सापडल्या ज्याची माहिती ट्विटरवरून आदिती तटकरे मॅडम यांनी दिली की या 2200 महिलांनी काय गैरव्यवहार केला आहे. 3 कोटी 80 लाख रुपये त्यांच्या खात्यावर त्या महिलांनी मिळवलेले आहेत. आता काय झालं, या महिला अशा आहेत की ज्यांच्याकडे सरकारी नोकरी आहेत, ज्यांचे घरी पैसा पाणी भरपूर आहे, गळगंज पगार आहे, पण या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आणि अशा 2200 महिला आहेत की ज्या सरकारी नोकरदार आहेत, परिस्थिती चांगली असताना त्यांनी लाभ घेतलेला आहे, सरकारच्या निदर्शनास आलं, त्यामुळे आणखी 6 लाख महिलांवर सरकारचा संशय गेलेला आहे. आता या 6 लाख महिलांची देखील आता पडताळणी सरकारला त्या ठिकाणी करण्याची सूचना दिलेली आहे. त्यामुळे युद्ध पातळीवर यांची पडताळणी सुरू आहे. त्यामुळे आता 4 नियमानुसार पडताळणी होत आहे. त्यामुळे तुमचाही फॉर्म या पडताळणीच्या यादीत गेला तर कदाचित तुमचाही प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे 4 नियम समजून घ्या. पहिला नियम असणार आहे बघा, पहिला नियम अतिशय महत्त्वाचा नियम असणार आहे. तो नियम म्हणजे 2.5 लाख रुपयाच्या आत उत्पन्न असणं. आता तुम्हाला आमचा 2.5 लाखाच्या आतच आहे, आम्ही मागे पात्र होतो, पण पहा मागचा विषय वेगळा आहे, इथून पुढचा विषय वेगळा आहे. पडताळणी आता कसून सुरू आहे, पडताळणी नियमित सुरू असते असं आदिती तटकरे मॅडम म्हणाले की आम्ही नियमित पडताळणी करत आहोत. म्हणजे पडताळणी काही नवीन प्रकार नाही, पडताळणी होतच असते. त्यामुळे 2.5 लाखाच्या आत उत्पन्न असल्याचा तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढून ठेवू शकता. हे काम करा. दुसरा नियम आहे बघा, घरामध्ये चारचाकी वाहन नसणे. घरामध्ये चारचाकी वाहन आहे, सासऱ्याच्या नावावर आहे, पतीच्या नावावर, दिराच्या नावावर आहे किंवा तुमच्या स्वतःच्या नावावर असेल तर काहीच करू नका. तुम्ही महिला बाल विकास विभागामध्ये जाऊन तुमचा अर्ज रद्द करून घ्या. कारण की पहा, असं जर पुढे चालून काही सापडलं तर याच्यामध्ये कदाचित कारवाई होऊ शकते. कारण सरकारने वेळोवेळी सांगितलंय की अपात्र महिलांना लाभ त्या ठिकाणी दिला जाणार नाहीये. मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी सांगितलंय, आदिती तटकरे मॅडमनी सांगितलं. तर त्यामुळे तुम्ही काय करा की तुम्ही स्वतःहून जाऊन पुढे या, तुम्हाला कौतुकाची थाप मिळेल आता जर तुम्ही हे केलं तर. त्यानंतर पुढचा नियम आहे बघा, कुणी सरकारी नोकरदार आहे का? घरामध्ये जर कोणी सरकारी नोकरदार असेल तर तेही तुम्ही चेकिंग करून घ्यायचं आहे. तुमच्या घरात कोणी असतंय का? म्हणजे आता घर कशाला म्हणणार आपण की रेशन कार्डवर जेवढ्या काय कुटुंबांची नावं आहेत, म्हणजे जेवढ्या काय कुटुंबातल्या सदस्यांची नावं आहेत एका रेशन कार्डवर, तर त्याला म्हणतो आपण एक कुटुंब. तर त्याच्यामध्ये कोणी सरकारी नोकरीला आहे का चेक करून घ्या. कोणी पेन्शन धारक आहे का तेही चेक करून घ्या. रिटायर झालेले पेन्शन धारक पण असतात तर तेही चालणार नाहीये. पुढची गोष्ट, कोणी आयकर दाता आहे का? तर तुम्ही म्हणाल आमच्या घरात तर कोणी सरकारी नोकरदार नाही, खाजगी कामाला जातोय. पण पहा, खाजगी कामाला जरी जात असेल आणि त्याचा पगार इतका त्याला मिळतोय की त्याला आयकर भरावा लागतोय, तर ही देखील धोक्याची घंटा आहे. तर अशा केसमध्ये देखील तुम्ही काय करा की तुमचे त्या ठिकाणी तुमच्या महिला बाल विकास विभागामध्ये संपर्क करून तुमचा अर्ज रद्द करून टाका. मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी सांगितलं का आता अपात्र केलं जाणार आहे, कोणालाही आता त्यामध्ये सोडणार नाहीये. आता ही झाली त्या ठिकाणी नियमांची गोष्ट. आता राहिला प्रश्न कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहे, वेळापत्रक कशा पद्धतीने असणार आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कधी कधी पैसे येतील. तर आता पहा, अतिशय महत्त्वाच्या याच्याकडे आपण वळत आहोत. बँकांचा एक प्रॉब्लेम आहे. आता बँकांचं काय करा की तुम्ही जर पतसंस्था, खाजगी बँका, ग्रामीण बँका अशा बँकांमध्ये खाते उघडले असतील ज्यांचा स्वतःचा IFSC code नाही आहे, जिथे स्वतः आधार लिंकिंगची फॅसिलिटी नाही, तर अशा बँकातले खाते शक्यतो ट्रान्सफर करून घ्या. तुम्हाला आधीपर्यंत जर पैसे तुमच्या बँकेत आले असतील तर मग अजिबात काळजी करण्याची गरज नाही. पण तुम्ही जर सहकारी बँक आहे, कुठली तरी पतसंस्था आहे, मल्टी स्टेट क्रेडिट सोसायटीज आहे, तर अशा प्रकारचा जर प्रकार असेल तर कृपा करून ते बँक खातं त्या ठिकाणी बदलून घ्या. किंवा तुमच्या बँकेत चौकशी करा की आम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही ना म्हणून. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे करू शकता. नियमांना त्या ठिकाणी आता बांधील राहायचं आहे. नियम त्या ठिकाणी आता सगळे धरले जाणार आहे. कुठल्याही नियमात तुम्हाला सूट दिली जाणार नाहीये. सरकारने वेळोवेळी सांगितलंय.
आता जिल्ह्यांची यादी जर आपण बघायला गेलं तर लाभार्थी संख्येने जे छोटे जिल्हे आहेत, म्हणजे गडचिरोली असेल, गोंदिया असेल, त्याचबरोबर म्हणजे जिथे लाभार्थी संख्या अतिशय कमी आहे तर त्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात आधी वाटप होणार आहे. आणि त्यानंतर लाभार्थी संख्येने मोठे जिल्हे, जर थोडक्यात मुंबई, पुणे, नाशिक, त्याबरोबर नागपूर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर, तर अशा जिल्ह्यामध्ये टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी वाटप होणार आहे, अशी त्या ठिकाणी एक अंदाज त्या ठिकाणी वर्तवला जाऊ शकतो. मे आणि जूनचा हप्ता जो आहे तो जसं पूर्वी दोन्ही हप्ते जमा झाले तर आपण अशी आशा करूयात की हेही 2 हप्ते जमा होतील, कारण की वट पौर्णिमा खूप महत्त्वाचा सण आहे आणि त्याच्या खर्चासाठी महिलांना हे पैसे मिळणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपणही त्या ठिकाणी कमेंट करायचे आहे. तुम्ही जितक्या जास्त कमेंट कराल तितके जास्त त्या ठिकाणी लवकरात लवकर पैसे येऊन जातील. तर त्यामुळे तुम्ही कमेंट करा की आम्हाला 2 हप्त्याची गरज आहे, 2 हप्ते पाठवा, अशा पद्धतीचे कमेंट तुम्ही करू शकता. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय, आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते झाले, बऱ्याचशा बहिणींना एप्रिलचाही हप्ता जमा झाला नाही, काहींना अजून मार्चचाही जमा झाला नाही, काहींचे सगळे हप्ते बाकी आहेत. तर त्यांनी जास्तीत जास्त कमेंट करा की जेणेकरून त्या ठिकाणी ही माहिती देखील सरकारपर्यंत पोहोचेल आणि सरकार देखील त्यावर त्या ठिकाणी चांगला निर्णय बहिणींच्या बाजूने घेईल आणि नक्कीच बहिणींना एक आनंदाचा त्या ठिकाणी एक महत्त्वाचा एक निर्णय त्या ठिकाणी मिळून जाईल. तर नक्कीच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.